दिवाळीच्या फराळात सर्वात मानाची असते ती करंजी. पोटात गोडवा आणि ओठावर फक्त नक्षी असं काहीसं वर्णन केलं जातं करंजीचं. पूर्वीच्या काळी तर सुगरणीची पारखच केली जायची तिच्या करंजीहून. जिच्या फराळातील करंजी पडदेदार, नक्षीदार आणि फक्त ओठाने खावी अशी असायची तिलाच सुगरणीचं मानाचं स्थान प्राप्त व्हायचं. आज बनवूया हीच मानाची करंजी. करंजी बनवण्यासाठी आपल्याला लागेल करंजीचं सारण, एक कप मैदा, एक कप साजूक तूप, एक कप कोमट दूध, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर, चिमूटभर मीठ आणि तळणीसाठी तूप किंवा तेल. करंजीसाठी लागणारं अतिमहत्त्वाचं सारण कसं बनवायचं ते आपण गेल्या व्हिडिओत पाहिलंय. आता पाहूया करंजीचं वरचं आवरण बनवण्याची विधी. सर्वप्रथम मैदा चाळून घ्या, मग त्यात चिमूटभर मीठ घाला. आता फोडणी पात्रात तूप तापवायला ठेवा. तूप चांगलं तापलं की तुपाचं हे कडकडीत मोहन पिठात घाला. चमच्याने छान एकजीव करा आणि थोडं थोडं दूध वापरून हे पीठ मळून घ्या. करंजीचं पीठ घट्टसर असावं.
आता सुक्या कपड्याखाली पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवा. या दरम्यान एका प्लेटमध्ये कॉर्नफ्लॉवर घ्या आणि त्यात तूप घालून फेसून घ्या. हा तयार झाला आपला साठा. पंधरा ते वीस मिनिटांनी पिठाचे समान चार भाग करा आणि याच्या चार मोठ्या चपात्या लाटून घ्या. यानंतर एका चपातीवर साठा लावून घ्या. त्यावर दुसरी चपाती ठेवा. या दुसऱ्या चपातीवर तुपाचा हात फिरवा आणि वरून साठा पसरवून घ्या. अशा प्रकारे उरलेल्या दोन्ही चपात्याची परत बनवून घ्या. आता साठा लावलेल्या या चपात्यांची सुरळीप्रमाणे घडी करा आणि याचे समान तुकडे कापून घ्या. असे केल्याने करंजीला छान पडदे सुटतील. आता करंजी लाटायला सुरुवात करा. पातळ पुरी लाटून घ्या आणि त्यात अशा प्रकारे सारण भरा. किनाऱ्यावर बोटाने पाणी लावून घ्या आणि करंजीचं तोंड दाबून बंद करा. सर्वात शेवटी कापणीने करंजी कापून घ्या. अशा तऱ्हेने सर्व करंज्या तयार करून घ्या आणि तयार झालेल्या या सर्व करंज्या हलक्या ओल्या कपड्याखाली झाकून ठेवा, जेणेकरून तेलात करंजी उकलणार नाही. यानंतर जाड बुडाच्या कढईत तापलेल्या तेलात एक एक करंजी हळूवार सोडा आणि मध्यम आचेवर ही करंजी तळून घ्या. करंजी तळणीसाठी कधीही तेल नेहमी मध्यम तापलेलं असावं.
छान सोनेरी रंगावर करंजी तळून घ्या. तयार झाल्या दिवाळीच्या फराळातील मानाचं पान ठरणाऱ्या करंजा.